आले का बे पोट्टे लाईव्ह? नमस्कार बे पोट्टे हो, या कचा कचा या लेको आज खतरनाक व्हिडिओ पाहणार आहे. नितेश बालकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy, Wardha Bullet या चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. ठीक आहे बे पोट्टे हो, समजले का तुम्हाला काय सांगून राहिले, असं काय करून राहिला लेको? इकडे लक्ष द्या. वर्ध्याचे Khadkhad Master Nitesh Karale Lok Sabha निवडणूक लढणार आहेत बे पोट्टे हो. नमस्कार, मी संदीप चव्हाण. खदखद मास्तर या नावानं सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेले वर्ध्याचे Nitesh Karale यंदाची लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. कराळे मास्तरांनी कोरोना काळात अस्सल वराडी भाषेत ऑनलाईन क्लास घ्यायला सुरुवात केली आणि त्यांची ही हटके स्टाईल सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. शिकवणीच्या आपल्या हटके स्टाईलनं प्रसिद्ध झालेले हे कराळे मास्तर आता लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीला लागले आहेत. येत्या लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधात आवाज उठवणार असून मला महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल असा विश्वास कराळे मास्तरांनी व्यक्त केला आहे. कराळे मास्तरांचा वर्ध्यात खाजगी क्लास आहे. त्यांनी याआधी अनेकदा व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारसह केंद्रातील मोदी सरकारवर टीका केली आहे. समाजातील इतर समस्यांवरही त्यांनी भाष्य केलंय. काही दिवसांपूर्वीच त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचीही मातोश्रीवर भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना तिथं प्रवेश मिळू शकला नाही. उद्धव ठाकरे यांची भेट न झाल्यानं त्यांनी ह्यो क्या वाघाची पद्धत व्हाय का असं म्हणत आपली नाराजी व्यक्त केली होती. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर कराळे मास्तरांनी पुण्यात येऊन Sharad Pawar, सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. Rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून आपल्याला Wardha Loksabha मतदारसंघातून उमेदवारी मिळेल या प्रतीक्षेत ते आहेत. Sharad Pawar आणि जयंत पाटील यांचा आशीर्वाद राहिला तर मला सीट मिळेल. वर्धा मतदारसंघात माझी तयारी सुरू आहे. गावातील सरपंच, जिल्हा परिषद सदस्यांचे मला फोन येत आहेत असंही त्यांनी सांगितलंय. उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरीही मी भाजपच्या उमेदवाराविरुद्ध काम करणार असल्याचं कराळे मास्तर म्हणाले. कराळे मास्तरांनी 2020मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून नागपूर पदवीधर निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांना तिसऱ्या क्रमांकाची 8500 इतकी मतं मिळाली होती. Wardha Loksabha मतदारसंघातून भाजपनं पुन्हा एकदा रामदास तडस यांना तिकीट देऊन निवडणूक रिंगणात उतरवलंय. Wardha Loksabha मतदारसंघातून रामदास तडस यंदा हॅट्रिक साधण्याच्या मार्गावर आहेत. महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही, त्यामुळं मवियाकडून वर्ध्यासाठी आपल्या नावाचा विचार होईल असं कराळे मास्तर म्हणतायत. कराळे मास्तर सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असतात. स्पर्धा परीक्षांविषयीच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. शिवाय देशातील राजकीय घडामोडींवर देखील ते भाष्य करत असतात. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असतात. त्यामुळं याचाच फायदा त्यांना निवडणुकीत देखील मिळू शकतो असा दावा त्यांच्या समर्थकांकडून केला जातोय. मवियाकडून उमेदवारी मिळाल्यास लोकसभा निवडणुकीत कराळे मास्तर बाजी मारणार का याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. बे पोट्टे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.